वंचित बहुजन आघाडीच्या युवा आघाडीचा मेळावा तापडिया नाट्य मंदिरात झाला. त्यानंतर पत्रकारांशी बोलताना विश्वकर्मा यांनी रोजगार आणि भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर वंचित बहुजन आघाडी स्वबळावर निवडणूक लढवणार असल्याचं यावेळी सांगितलं आहे.
मला निवडून येतील ही सर्वांची तयारी राहणार आहे. सोबतच या विभागीय मेळाव्यात प्रदेशचे सदस्य असतील, जिल्ह्याचे अध्यक्ष असतील, युवा महिला आघाडी सर्व प्रदेश सदस्यांना ही ट्रेनिंग वजा आजचा मेळावा जो आहे हा त्यांच्यात ऊर्जा भरण्यासाठी आहे. या मराठवाड्यात औरंगाबाद शहराचा जर विचार केला आणि संपूर्ण मराठवाडा विभागाचा विचार केला, सातत्यानं आहे ती प्रश्न तशीच प्रलंबित ठेवलेली आहे. मग आलटून पालटून जे राजकारणी येत आहेत, मग दानवे असतील जालन्याला, खैरेसाहेब पुन्हा उमेदवार झाले, भुमरेजी झाले, ज्यांच्याकडे सातत्यानं सत्ता होती त्यांनी तरुणांचा कधी प्रश्नाचा विचार केलेला नाही. एम I D C एवढी मोठी आहेत पण स्थानिक तरुणांना रोजगार नाही. मोठ्या प्रमाणात जे भाजप राष्ट्रवादी सेनेच्या काळात जो भ्रष्टाचार झालेला आहे त्याच्यावर वाचा कुठे कोणी फोडत नाही. आज सध्या बाळासाहेब आंबेडकरांनी सांगितलं त्या पद्धतीचे उमेदवार सर्व जाती धर्माचे आम्ही दिलेले आहेत. जालन्याची नुकतीच काल जी जाहीर यादी झाली त्यात आमचे बगले मामा हे धनगर समाजाचे आहेत, यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. औरंगाबादमध्ये लवकरच एक चांगला उमेदवार आपण देणार आहोत. मग मराठवाड्याचे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत, मग त्यात रेल्वेचे प्रश्न असतील, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न असतील, शेतीचा प्रश्न असेल, तरुणांच्या रोजगाराचा प्रश्न असेल, उद्योगधंद्याच्या संदर्भात असेल, या सर्व मुद्द्यावर घेऊन आजचा हा मेळावा आयोजित केलेला आहे. आपले काही प्रश्न असतील
कोणत्या समाजाचा उमेदवार देतात लोकसभेत? इथं औरंगाबाद कोणता समाजाचा माणूस आहे? उमेदवार?
अजून चार लोकांचा इंटरव्ह्यू झालेला आहे, त्यात प्रक्रिया दोन मोठे नेते आहेत आणि त्या अनुषंगानं त्यात लवकरच निर्णय घेण्यात येईल.
आघाडीतून नेमकं बाहेर पडण्याचं कारण काय झालं नेमकं काय?
नाही, आघाडीतून आम्ही हां हां आघाडीतून आम्ही बाहेर बरोबर सातत्याने संजय राऊत असतील, ज्या शिवसेनेसोबत आमची युती झाली होती, सोबत ज्या देसाई साहेबांसोबत आमचं बोलणं सुरू होतं, संजय राऊतांनी येऊन सांगितलं की आघाडीत बिघाड झाली.
लोक जनसामान्यांची भावना अशी आहे की आघाडीत राहायला पाहिजे होतं.
ॲक्च्युली आम्ही मागच्या वर्षी अठ्ठेचाळीस लाख मतं या महा महाराष्ट्रात घेतलेली आहे. सातत्यानं काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना यांचे एक्क्याण्णव, चौऱ्याण्णव आणि अठ्ठ्याऐंशी लाख मतं आहेत. आज हे तिन्ही पक्ष फुटलेले आहेत, त्यांची ताकद अर्धी झालेली आहे. पण वंचित आघाडी आहे त्या स्टेजलाच आहेत. वंचित आघाडीचा नेता असेल, कार्यकर्ता असेल, आहे त्या पदावरच तो स्टेबल आहे. मग वोट बँकच्या हिशोबाने आम्ही त्या बरोबरीतच आहे. बारा बाराचा आम्ही जो फॉर्म्युला देतो त्याच्यावर त्यांनी विचार केला नाही. आणि तुम्ही जर मीडियाच्या माध्यमातून बघितलं असेल, या तीन लोकांच्याच बैठकी सातत्याने सुरू होत्या. वंचित आघाडीला कुठंतरी त्यांनी वंचितच ठेवलं त्या बैठकीपासून आणि प्रत्येक विचार प्रक्रियेत ज्या गोष्टी व्हायला पाहिजे होत्या त्या त्यांनी केलेल्या नाही.
नाही, मला एक प्रश्न असा आहे की महाविकास आघाडीसोबत बाळासाहेबांचा पक्ष आहे.
आणि
धरसोड धरसोड हे माध्यमातून दिसत होतं. आपण लोकभावनेचा विचार केला का की समाज काय म्हणतो? तुम्ही ज्याला वोट बँक म्हणता, ज्याला समजता, त्या वोट बँकचं म्हणणं काय की आपण काय करायला पाहिजे?
मतदारांचा.
ते ते
नाही, तुम्हाला मागच्या वेळेस जे अठ्ठेचाळीस लाख मतं मिळाली त्या मतदारांशी किती संपर्क साधलेला आहे तुम्ही?
संपर्क म्हणजे त्यांच्या.
त्यांचं काय मत आहे?
पक्ष म्हणून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरच नाही, ते राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, राज्याची कार्यकारिणी आहे. राज्याची मागची कार्यकारिणी दोन महिन्याची बैठक औरंगाबादला झाली, त्यानंतरची पुण्याला झाली. सातत्यानं ज्या मिटिंगला म्हणजे काँग्रेसच्या सभेला जायच्या आधी पण झूम मिटिंग झाली पाच वाजता. जी पक्षाची राज्यकारिणी आहे ती निर्णय घेत असते आणि जो फीडबॅक आहे राज्यकारिणी हे पूर्ण महाराष्ट्रातील सर्व जाती धर्माचे प्रदेशचे सदस्य आहेत. जसं मी अमरावती, मी विधानसभा सुद्धा लढवलं अमरावती जिल्ह्यातून, तो महाराष्ट्र युवाचा अध्यक्ष आहे. तरुणांची काय भूमिका आहे, काय से आहे जनतेचा, तो निश्चितच त्या पथाळावर ठेवला जातो आणि त्या टेबल राऊंड टेबलला ती चर्चा होते, त्यानंतरच निर्णय घेतला जातो. आपला जो पहिला प्रश्न आहे की बुवा महाविकास आघाडीत जाण्यासाठीच आमची तयारी होती, म्हणून आमचे सर्व दरवाजे शेवटपर्यंत उघडे ठेवलेले आहेत. पण आपण बघितलं असेल की तुम्ही बघतो मीडियाच्या बाजून सांगण्यात येते की दोन सीट दिल्या, त्यानंतर मीडिया सांगितलं पाच सीट दिल्या, मग पाच सीट आम्हाला का नाही शेअर केल्या? कोणते लोकसभा आम्ही लढणार आम्हाला माहीत पाहिजे ना.
आता बसून ठरत ठरवता
बसवण्यासाठीच पण आत त्या परिघात असलं पाहिजे की नाही, ही भूमिका त्यांनी दाखवलेली आहे. नाही तर महाराष्ट्रातील सर्व तरुणांना वाटतं, माझ्यासारखं मला आता भविष्य राजकीय भविष्य आहे, हे सर्व वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक पक्षात आहेत, सर्वांना वाटतं उमेदीचा काळ आहे आमचा. आज पाच पाच वर्ष जेव्हा पक्षात आपण काम करतो कुठंतरी संधी भेटली पाहिजे, तर निश्चितच. पण जेव्हा आज लक्षात आली भूमिका की राष्ट्रवादी काँग्रेस यांना आज आमची फार गरज आहे कुबड्यांची, पुन्हा तीच भूमिका विधानसभेत तेच म्हणतील आम्ही आमच्या भरोश्यावर आलो, तर त्यांची मतांची जी घसरण आहे ती फक्त आता बाळासाहेब आंबेडकर त्यांना वाचवू शकतात.
उद्या तिसऱ्या आघाडीची घोषणा आहे, त्यात एम I am असणार आहे.
नाही, एम I एमचा आमचा तसा संबंधच नाही. मागच्या लोकसभेनंतर त्याच्याशी काहीचा संपर्क नाही. जरांगे पाटलांच्या भूमिकेत त्यांनी त्यांची भूमिका जाहीर केली. साहेब उद्या प्रेसच्या माध्यमातून निश्चितच ती भूमिका राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून जाहीर करतील.
आता किती सीट निवडून येतील अशी खात्री आहे तुम्हाला maharashtra?
महाराष्ट्रात आम्हाला होपफुल आहे की दहाच्या पुढे आम्ही जाऊ. ते समीकरण तशी कॅल्क्युलेशन्स आम्ही केले.